हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, सध्याच्या धावपळीच्या काळात आणि ताणतणावाच्या जीवनशैलीत सतत भीती वाटणे किंवा चिंता वाटणे हा मानसिक आजार सामान्य बनू लागला आहे. काळानुसार चालणे हे गरजेचे असले तरी त्याचा कोणताही वाईट परिणाम आपल्या आरोग्यावर होणार नाही याकडे लक्ष दिले पाहिजे. तीव्र चिंता जाणवणे किंवा भीती वाटणे यावर औषध घेणे हा सर्वात सोपा उपाय आहे, पण सर्वच डॉक्टर यावर हा सल्ला देत नाहीत, कारण औषधी गोळ्या या पूर्णपणे रसायने असतात. कारण या गोळ्यांचा आणि औषधांचा आपल्या शरीरावर नकारात्मक परिणाम सुद्धा होत असतो. त्यामुळे या समस्येला उत्तम प्रकारे तोंड द्यायचे असल्यास आरोग्यपूर्ण जीवनशैली आणि मनशक्ती वाढवणे हा सर्वात उत्तम उपाय आहे. यासाठी आपण काही गोष्टी नक्कीच करू शकतो. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्यांच्यामुळे तुम्ही भीतीमुक्त आणि चिंतामुक्त जीवन जगू शकता. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे, जवळच्या व्यक्तींशी बोला. कुटुंबातील सदस्य किंवा जवळच्या मित्रांना आपल्या या आजाराबद्दल नक्की सांगा. ते आपल्याला नक्की मदत करू शकतात. खास करून जर तुम्हाला खूप जास्त मानसिक त्रास होत असेल तर अशा परिस्थितीत जवळच्या व्यक्तींची सोबत तुम्हाला खूप उपयुक्त ठरू शकते. जवळच्या व्यक्तीच्या खांद्यावर डोके ठेवून त्याच्याकडून 4 समजुतीचे किंवा मनाला आधार देणारे 4 शब्द ऐकणे हा या समस्येवर त्वरित आराम देणारा उपाय आहे. त्यासाठी तुमच्या जवळच्या व्यक्तींशी बोलणे सुरू करा. तुम्हाला चिंता वाटू लागल्यास किंवा भीती वाटू लागल्यास तुम्ही त्वरित तुमच्या जवळच्या व्यक्तीला फोन करून त्याबद्दल सांगा. तुमचं मन दुसऱ्या गोष्टींकडे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करा. एन्झायटीमध्ये काही वेळेला छातीत दुखणे किंवा स्नायू आखडणे यांसारखी लक्षणे दिसतात. अशा वेळी ताबडतोब जवळच्या व्यक्तीशी संपर्क साधून त्यांच्याशी बोलावे. दुसरं आहे तपशीलवार लिहून काढणे. एन्झायटी बाबत स्वतःला समजल्यानंतर या लक्षणांचा सामना करण्यासाठी स्वतःला तयार करणे गरजेचे असते. मग अशा वेळी जेव्हा तुम्हाला त्रास होत असतो तेव्हा तुम्ही तो त्रास तपशीलवारपणे कागदावर लिहून काढा. आठवड्यानंतर तुम्ही काय लिहिलंय ते पुन्हा वाचावं. लिहिल्याने तुमच्या मनातील तीव्र विचार कमी होतील, कारण लिहिल्याने मनाच्या कोपऱ्यात खोलवर रुतलेले विचार बाहेर पडतात आणि त्या विचारांची तीव्रता कमी होते. तुम्हाला कोणतीही मानसिक समस्या असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तिसरा आहे आहारात बदल करा. तुमच्या आहारामध्ये फळांचा समावेश करा. फळे ही त्वरित ताण कमी करण्यास उपयुक्त आहे. शक्यतो जर तुम्हाला कोणता मानसिक आजार असेल तर कॅफीन पासून दूर राहा आणि जर तुम्हाला राहवत नसेल आणि सेवन करायचंच असेल तर मर्यादित करा. तुम्ही तुमच्या आहारात अंडी, दूध, चिकन, मासे, केळी, शेंगदाणे, पेरसारखी फळे समाविष्ट करा. या सर्वांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स असतात, जे एन्झायटी कमी करण्यास उपयुक्त असतात. जंक फूड, अनहेल्दी फूड खाणे शक्यतो टाळावे. चौथा आहे श्वासनाचे व्यायाम करा. एन्झायटीचा त्रास सुरू झाला की श्वसनाचा वेग कमी होतो किंवा श्वास कमी कालावधीमध्ये घेतला किंवा सोडला जातो. अशा वेळी दीर्घ श्वास घेणे किंवा सोडणे उपयोगाचे मानले जाते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याबद्दल एक्सपर्ट सोबत बोलू शकता आणि त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊ शकता. घरच्या घरी जर तुम्हाला उपाय करायचाच असेल तर सर्वात प्रथम तुमचे खांदे रिलॅक्स करा. दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. असे 10-15 मिनिटं केल्यानंतर मनाला आराम मिळतो. शेवटचा आहे दररोजच्या कामापासून थोडंसं बाजूला व्हा. दररोज दररोज तीच कामे करून आपल्या मनावर ताण येतो. अशा वेळी नर्व्हस सिस्टमला आराम देण्याची गरज असते. अशा वेळी तुम्ही मनावरचा ताण घालवण्यासाठी नवनवीन गोष्टी करा. अशा गोष्टी करा ज्यामध्ये तुमच्या मनाला आनंद मिळेल आणि तुम्ही व्यस्त राहाल. त्यामुळे एन्झायटीशी संबंधित विचार तुमच्या मनातून निघून जातील. ध्यान धारणा एन्झायटीवरील सर्वात उत्तम उपाय आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.